नमस्कार, मी पंजाब डख. जून आणि एकवीस जून या तीन दिवसामध्ये सरीव सरी येणार आहेत, भाग बदलत पडणार आहेत, सगळीकडे प- सर्वदूर पडणार नाही, पण आज मात्र आज उद्या आणि परवा या तीन दिवसात मात्र चांगल्या जोराच्या सरी येणार आहे. अर्ध्या घंटाच्या येणार आहे, वीस मिनिटाच्या येणार आहे, दहा मिनिटाच्या येणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर जिल्ह्यावाईज सांगतो तुम्हाला. पुणे जिल्हा, नगर जिल्हा, धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, त्याच्यानंतर बीड जिल्हा, अं, त्याच्यानंतर नगर जिल्हा, संभाजीनगर, नाशिक तर खूप, उत्तर महाराष्ट्र खूप पडणार, त्याच्यानंतर जळगाव जिल्हे खूप पडणार, त्याच्यानंतर त्याच्यानंतर संभाजीनगर जोरात राहील, त्याच्यानंतर जा- जालना देखील जोरात राहील, त्याच्यानंतर बुलढाणा देखील जोरात राहील, त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात राहील, हिंगोली जिल्ह्यात राहील, वाशिम जिल्ह्यात राहील, नांदेड जिल्ह्यात राहील, त्याच्यानंतर अं, यवतमाळ जिल्ह्यात देखील राहील, न- धर्माबादकडे राहील, अं, क- तेलंगणाकडून बी पडेल, त्याच्यानंतर अं, विदर्भामध्ये अमरावतीकडे राहील, अकोल्याकडे राहील, वर्ध्याकडे राहील, अं, अकोटकडे राहील. म्हणजे सांगायचं तर हे जिल्ह्यामध्ये मात्र ह्या तीन दिवसात मात्र पाऊस पडणार नाही, पडणार आहे, पण सगळीकडे असं तुम्ही आ, समजा एखादा जिल्हा असतात, सगळ्या संपूर्ण जिल्ह्यात नाही पडणार. उदाहरण सांगतो, आमच्या परभणी जिल्ह्यात जवळपास अं, आठशे गाव आहेत, तर त्या आठशे गावाला नाही, पण ह्या तीन दिवसात मात्र सत्तर एक टक्के गावामध्ये, पन्नास सत्तर टक्के गावामध्ये पाऊस पडेल, म्हणून हे लक्षात येतं. म्हणजे काय झालं, अंदाज सांगत असताना हे म्हणजे अंदाज जे सांगितलेला आहे तो जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचा अंदाज दिलेला असतो, म्हणून सर्वांनी समजून घ्यावा ला- घ्यावे. कारण की काय झालं, पाऊस आणला की सर्वांना वाटतं.